आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांचा थिटेवाडी गावभेट दौरा संपन्न झाला. त्यामध्ये मंत्री वळसे पाटील यांचे भाषण व त्यातील मुद्दे. ज्यावेळी शिरूरची 42 गावे आंबेगावला जोडली गेली त्यावेळी लोक सशांक होती, पण जेवढा शक्य होईल तेवढा या भागाचा विकास करण्याचं काम मी केलंय. या भागातील जनतेचे, सर्व समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी मी प्रयत्न केले. आम्ही निवडून जातो ते लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी. मी गृहमंत्री असताना महिलांसाठीच्या कायदे कडक केले. या भागाचा पाणी प्रश्न सोडवायचे, या जिरायती भागाला बागायती करायचंय. तसेच लाडली बहीण योजना आम्ही सुरू केली व त्यात वाढ करणार आहोत, असेही ते बोलले.
आता या निवडणुकीमध्ये ज्या वेळेला आपल्याला आमदार निवडून द्यायचं आहे त्यावेळेला एकापेक्षा जास्त उमेदवार असतात आणि प्रत्येकजण आपल्या पद्धतीनं आपली बाजू मांडायचा प्रयत्न करणार. 11 का 12 उमेदवार आहेत, पण आता ज्याचा उल्लेख माझ्या आधीच्या सगळ्या वक्त्यांनी केला की 20 वर्षापूर्वी आमची परिस्थिती काय होती, मग आमचे रस्ते कसे होते, आमची घरं कशी होती, आमची शेती कशी होती आणि आज त्याच्यामध्ये काय बदल झालेला आहे. बदल दुसरा काही झाला नाही, एकच बदल झाला की आपण वेळ नदीला जवळजवळ 19 बंधारे बांधले. त्या बंधाऱ्यातून पाणी तुमच्या शेतात आलं, तुम्ही शेतामध्ये किरकोळ पिकं घेण्याच्या ऐवजी ऊसासारखं पीक घ्यायला लागलात, कारखान्याला ऊस जायला लागला, चार पैसे मिळायला लागले आपल्याला आणि त्याच्यामधून आपल्या जीवनामध्ये एक प्रकारचा आनंद निर्माण झाला. जर हा पाण्याचा प्रश्न सुटला नसता तर कदाचित हे झालं नसतं. सरकारने अनेक निर्णय घेतलेत, त्याच्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण आली का इकडं?
पैसे आले का? किती जणींना आले? हातवर करा बरं. सगळ्यांनाच आले. किती किती आले? 7.5, 7.5. मग आता खर्च करू नका, जपून ठेवा. का गेले दिवाळीला सगळे? काही जणांनी ठेवले, काही जणांनी खर्च करून टाकले, मालकाला कपडे घेतले. आणि आता अपप्रचार चाललाय की निवडणूक झाल्यावर हे बंद होणार आहे. मी तुम्हाला सांगतो, काही बंद होणार नाही. हे पुढचे 5 वर्ष चालणार आहे, त्याच्यामध्ये काही काळजी करायचं काही कारण नाही. वर्षातून 3 गॅसचे सिलेंडर तुम्हाला मोफत देणार आहे. तुम्ही आता कुठं दुसऱ्या गावाला गेले, एसटीला किती तिकीट लागतं तुम्हाला? अर्ध तिकीट लागतं. म्हणजे अर्ध्या तिकिटाचे पैसे सरकारने खर्च करायचे ठरवले. मुली आणखीन एक नवीन निर्णय घेतलाय की आता आपल्या ज्या मुली आहेत या जर तंत्र शिक्षणामध्ये गेल्या, इंजिनिअरिंगला, पॉलिटेक्निकला किंवा आणखीन कशाला, तर तुमची सगळी फी माफ करायचा निर्णय सरकारने घेतलेला आहे की जेणेकरून आपल्या या मुली शिकल्या पाहिजेत, ही भूमिका त्याच्या पाठीमागे आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.